इरसाल सारे झाले इथे गोळा, काम धाम नको यांचा टाऊक वर डोळा. गडबड घोटाळा करत्यात शाळा, गावातल्या दोस्तीचा स्वॅगच निराळा. करत्यात खोड्यान घालत्यात काड्या, अंगावर आल्यावर मारत्यात उड्या. काळीज सशाच भिडत्यात वाघाला, सांगत्यात शाबाशी खाऊन टोला. लागत नाही यांच्या कुणी नादी, आतून फटके वरून खादी. अशी ही अशी ही यांची अजब दोस्ती, अशी गावरान मस्ती, अशी गावरान मस्ती, अशी गावरान मस्ती. खाती सारे हर्षान, हे राजमान्य फरसाण, हे राजमान्य फरसाण.
त्यांनी ना त्यांनी इतकं सस्पेन्स एकदम मजा नाही का असं एकदम हे ठेवलं ना, त्याच्यामुळे ते आपल्याला बघायला किती भारी वाटतं.
अरे बाबा तुला सांगतो असा भारी पिक्चर आहे ना, काय करायचं भाऊ.
I I पोरांनो इकडे काय चाललंय तुमचं दोघांचं?
का वहिनी? हो ते काय वहिनी, आम्ही ना दृश्यम बघायला गेलो होतो.
बसा.
कसला पिक्चर ते अजय देवगणचा,
लय भारी पिक्चर आहे,
हा बघितला?
मग
एवढा सस्पेन्स आहे तुम्हाला सांगून. त्याचं काम आहे ना, काम एक नंबर काम दाखवलं.
लय क्वालिटी लय क्वालिटी.
अय्यो
म्हणजे त्यांनी सगळ्या काही गोष्टी येत नाही इतक्या सस्पेन्स जोपर्यंत शेवटपर्यंत माणसाला कळतच नाही.
हा
अहो वहिनी तुम्हाला सांगतो एक गाणं नाही त्याचं, एक गाणं ती स्टोरीच आहे, स्टोरीच.
हा हम्म पण अड्या ते
अरे बाप, तुम्हाला काय सांगू, मी तर इतकी फॅन आहे ना अजय देवगणची.
हा खरंच
मी एक नाही पिक्चर सोडलेला, सगळे पाहिलेले.
दिसन
का बोलता?
हा कॉलेज.
गुलू गुलू बोलतात, नक्की गप्पा काय चालल्या त्यांच्या?
अजून सांगा ना काय पिक्चर मध्ये?
अहो तुम्ही बघा ते म्हणजे आता सांगितल्यावर माझ्या नाही राहणार तुम्हाला.
हा इंटरेस्ट राहत नाही ना बघायला मग.
तसं तर ते आपल्याला का ते मोबाईलवर दाखवते, पण थिएटरला बघण्याची मजा आहे ना ती मजाच वेगळी
हा
ती मजा वेगळी खरंच, भारी पिक्चर
आहे. हा
नशीब आहे तुमचं, तुम्ही जाऊन आले.
आहे.
बघ ना आता मला कधी बघायला भेटल.
हो आम्हाला तुम्हाला सांगू का, एकदा बघितलं ना सारखं बघू वाटत पिक्चर, अशी
हा
हा
स्टोरी त्याची. हा लय लय भारी काम,
डिपार्टमेंट आहे खरंच मानावं लागेल डिपार्टमेंटला. शेवटी किती केले पण त्यांनी त्याचा शोध लावलाच पाहिजे.
शोध लावला,
हा चल
हा
भारी पिक्चर आहे.
एक काम आता आहे ना, एखादं भारीतलं बघू आपण आता. असं सस्पेन्स थ्रिलर असेल ना मजा येते बघायला.
कमली कमली अय, कमली कमली अय.
अरे अरे रागे अरे असं का करतो?
नक्की काय चाललं होते गप्पा तुमच्या?
काही नाही आपलं
काही नाही.
काय नाही.
असंच. हा
अरे प्रेमा, लय प्रेमाने बोलत होता. आणि काय रे कमले, हा काय चाललं होतं? खरं सांगा, खरं सांगा पटकन.
अरे आम
सांग कमले.
अरे आम्ही ना आता दृश्यम पिक्चर बघून आलो अजय देवगणचा.
हा
ते सहज आम्ही जाताना त्यांनी विचारलं, मग त्यांना सांगितलं. पण तुला खोटं नाही सांगत रागे, वहिनी ना वहिनी अजय देवगणचे इतके मोठे फॅन निघाले म्हणतो की विचारतो सोय नाही भाई.
अरे सगळे पिक्चर माहिती त्यांना.
अजय देवगणचे
हा अरे त्या का त्या कॉलेजला आहे ना अजय देवगण सोडून पिक्चर बघत नव्हते कोणते वय.
अरे जे आम्हाला नाव माहित नाही ना ते त्यांना माहित होते, एवढे मोठे फॅन आहेत त्या.
हा होय, पण ह्याच्यावर एक कळतं भाई, वहिनी ना वहिनी अजय देवगणचे लईच मोठे म्हणजे लईच मोठे फॅन आहे.
लय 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 मोठे फॅन बाई, नाद नाही करायचा.
हो.
तुला विषय करायचा असेल ना तर भाई तू काहीतरी डोकं लाव. आता बघ तुला एक क्ल्यू आहे, अजय देवगण त्यांना लय आवडतो.
हा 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 या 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 निघा निघा.
तुला जर डोकं लावायचं तसा तो हुशार आहे भैया. आईला
हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहाँ दम था. मेरी कश्ती थी डूबी वहां जहां पानी कम था. जिसमें है दम वही है बाजीराव सिंघम. आली रे आली, तुझी बारी आली जयकांत शिकरे.
ओ रघुवेंद्र, हा काय काय झालंय?
बोलो जुबा केसरी.
काय कानात पाणी गेलंय का तुमच्या?
नाही,
मग असं असं का चालतंय तुम्ही?
तुला काहीच कळलं नाही का सुजाता?
दुखती मान?
नाही, मी अजय देवगणचा लय मोठा फॅन आहे,
मग कधीपासून?
लहानपणापासून लय मोठा फॅन आहे मी अजय देवगणचा.
पण कधी नाही पाहिलं तुला असं मी.
आता अजय देवगणचा दृश्य मला आहे ना, मग परत अजय देवगण अंगात शिरला.
हा असं आहे.
हं, तुला आवडतो अजय देवगण?
मी पण मी पण लय मोठी फॅन आहे.
होय का?
हा, तुमची नाही, अजय देवगणची.
हा मग मी हो जिसमें है दम वही है बाजीराव सिंघम.
तुम्हाला खरंच जमतं बरं का आवाज बिवाज, डायलॉग बिलॉग सेम काढता तुम्ही.
खरं खरं,
हा, आता माणसं केली तरी चालेल.
पण तुला आवडतं तर मी काय अजय देवगण सारखा राहील.
नको नको, तुम्ही तसेच बरे वाटतात.
बरं चल की आपण दृश्यम टू बघू.
नाही ना, मला नाही जमणार आता जायला. पण ते नेटफ्लिक्स वर जर आलं तर तेवढं आणता का तुम्ही?
एवढा वेळ कुठे वाट बघायची, आता लागलाय ना, आता जाऊ मस्त. मी कोपऱ्यातली दोन तिकीटं काढतो.
हा खरं?
हा होय.
नको
अगं कोपऱ्यातली काढतो ना,
नको, कोपऱ्यात काय
कोपऱ्यात अजय देवगण बरोबर दिसतो असा आहे ना.
पुढे बसल्यावर दिसतो.
तुझ्या तपाशी काय करू राहिलं? यायला लयच गुळ पाड राहिला हो.
नाही नाही सुजाता, तुला अजय देवगण आवडतो ना?
नाही, मी सो अजय देवगणला ना पहिल्या सीटवरच बसून बघणार आहे.
तू पहिलं सीट, पहिलं तर पहिलं घेऊनच येतो तिकीट.
हा.
कसं दिसतोय?
आईला बघ ना मस्त आहे क्या भाई भारी हा.
सगळी तयारी झाली.
काय बोलतो?
आता मी काय करणार, लालपरीला हात करणार, एका सीटावर आम्ही दोघं बसणार.
हा बर हो
भारी सेटिंग झाली राव.
आईला.
पहिलं तुम्हाला thank you. तुम्ही नसतं सांगितलं तर माझा अजय देवगण झाला नसता, आणि या अजय देवगणच्या आयुष्यात ती सुजाता नावाची काजोल आली नसती.
चल सपना, आज तुझे सपना दिखाता हूं. तुला माहिती आहे मी काय काय तयारी केली?
मी सांगू?
हा.
तू आता तिकीट आणले असशील, मग आपण लालपरीला तू हात करणार, मग बसमध्ये आपण एका सीटावर बसून जाणार पिक्चरला, मग इंटरव्हलला तू पॉपकॉर्न आणणार, माझा दोन स्ट्रो, एकात आपण दोघं पेरणार, मग संध्याकाळी जेवण.
हा. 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 हा.
नालायक
किती उजा. I, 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 I.
नालायक, ओढू नको, धर खा. गौतमी खावर आवर आवर, चल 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 चल.
अ वहिनी काय म्हणते मग गौतमी?
काय नाही खाती.
बरी आहे का?
हा बरी आहे.
हा, तब्येत लय खराब झाली पण तिची,
हा ना
वाळून चालली राव. तिला काहीतरी खाऊ पिऊ घाली जा.
खाती ही काय, पण ती काय काय माहिती येड्यावानी करते आज.
हा
धर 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 धर.
गिऱ्हाईक बघायचं का तिला? होय गिऱ्हाईक बघायचं काय?
हा काय दिनाशी ना गिराक बघायचे लय जीव आहे माझ्या तिच्यात, जर का असं काय बोलला तू.
अहो असंच विचारलं मी. हां नाही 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 पण काहीतरी खाऊ घाली जरा, लय खराब झाली ती माहिती का?
अरे तिला न्यायचंच होतं आता, बरं झालं तू आला.
हां मी आम्हाला काम आहे ना.
तू नेतोस का? हा. अरे नाही की काय काम करतो माहिती, टुकारवानी हिंडत राहतो नुसतं गावामध्ये. काय
हा ते आहे म्हणा, पण हिला खायला काय घालायचं?
हेच गवत बिवत.
खाते का?
हा नेतो का?
हा कुठं न्यायचं पण?
नेणार रस्त्याने लगेच आणि दोन मिनिटात चक्कर मारून. धर धर, तिला हे आवडतच नाही.
बरं बरं द्या इकडं.
धर
अहो या रांड्याचा पाला कुठं खात असती काय ती?
खाती ती, आण बर का जपून.
हा खाईन. चल बाबा फिरायला आता काय, चला.
जा जा.
थर्टी फर्स्ट जवळ आली, अरे नियोजन सांग ना काहीतरी.
रग्या हा थर्टी फर्स्टला मुंबईला मजा येत असं नाही का?
हो मग
अरे रात्रभर उजेड पडल्यासारखं असतं, एवढी लाइटिंग असती, एवढा धिंगाणा, पोरी नाचत्यात, फुल दारू बिरू फुकाट,
होय काय सांगतो.
बाबो
मटन चिकन, असा असं मटन चिकन असं सगळीकडं फवारा पडलेला असतो, कुठे बी खावा,
ए आपण पण काहीतरी नियोजन करू ना ह्यावेळेस थर्टी फर्स्टला मग.
हा राव. हा इकडे गावाकडे जर आपलं प्लॅनिंग सांगा ना.
हा
टेन्शन घेऊ नका. थर्टी बसला तुम्हाला मी ना एक नंबर इडल्या चालतो, इडल्या चालतो ना इडल्या.
काय
इडले
इडल्या खात असते कुठं थर्टी फर्स्टला?
मग थर्टी बसला चिकन मटनला पैसे कुठून आणायचे? आहे का आपल्याकडे काय? हा इडली कसं आपलं स्वस्तात काम होतंय.
आईला हे बी खरं आहे राव.
आपण तिघं घडं पैसे नाही कंगाल बँकेचे
अय माझ्या डोक्यात आयडिया आली.
काय
पाहिलं का समोरून पैसे चाललेत आपल्या.
पैसे कुठे तर प्रेम्या चाललाय, त्याच्याबरोबर ती शिळी घेऊन चाललाय.
चालले. हा
अरे मग त्याची शेळी आपण उडू ना.
आता उडूयात.
चोऱ्या करायच्या वय
त्याला काय होतंय थर्टी फर्स्ट साठी?
थर्टी साठी चोरी नाही करायची, काहीतरी वेगळं करू. ती शेळी, त्याची शेळी आपल्याकडं कशी काय येईल?
चला सांगतो.
अगं फिरायला न्यायचं का तुला? काय न्यायचं ना नीट मुली सणास तुझा.
ओए डॉगी, अरे तुला नाही, हे बघ ना या डॉगीला.
काय म्हणला
अरे बापरे लयच भारी. हा कोणत्याचा हा कुत्रं दिसतंय का?
तुला? कुठं दिसतं काय ते?
म्हणजे कुत्रं चेन
अरे डोक्यात लागलं का रे तू? गौतमी गौतमी हा तिला बघायला भाऊ लोक तिकीट घेऊन ते तिकीट बघितलं काय का?
गौतमी. होय होय होय, आईला भारी आहे.
मग
कोणत्या जातीचं आहे? रॉट व्हीलर आहे ना हे?
तू डोक्यात लागलाय का रे कामल्या खरंच?
मग
तुला शेळीतला कुत्र्यातला फरक कळत नाही का?
जर्मन शेफड बिफड असं नाही, काळ्या कलरचं कसलं म्हणजे केस बिस हे.
भाऊ लय टॅलेंटेड ती माहिती का? दोन पायावर उभी राहते, दोन पायावर बघायची का?
का बोलतो?
हे बघ का
ओय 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 डेंजरस आहे हे.
विषय का? बरं मी जाऊ का आता?
अरे तू जातो का म्हणजे, पण हे बघ ना मला इथं सांग ना, पिल्ल बिल्ल आहे का, होणार आहे का काय?
काय तिलाच विचार आता.
आईला तंगडी अय चावायचा ते भुकत नाही ना?
नाही चावत नाही, चावत नाही, नाही नाही भारी आहे ती. फक्त जाऊ का?
जा मग काय.
चल.
अय मागं वळून बघ नाही ते.
नाही नाही चल आता नीट चल ना बाई तू.
आईला प्रेम आहे, लयच भारी कुत्रा आणला राहतो.
हा कुत्रा?
केवढ्याला रे
अहो शेळी आहे ती.
शेळी?
मग
आईला काय डोक्या बिको पळला काय तू? का प्याला सकाळ सकाळ? हा खुशाल कुत्र्याला शेळी म्हणतो.
अहो गौतमी नाव आहे तिचं.
आईला येड लागलं तर निघ. आईला कुत्र्याला शेळी म्हणते.
अरे लोकांना काही दिसायला लागलं, कुत्रं दिसतं काही कुठं? चल बाई तुला मूडच खराब करणार लोक आज गावातली. चल ना तुला मस्त मस्त शिवरीचा पाला खाऊ घालतो, चल. अगं चल.
हाड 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 अरे नीट धर ना, कुत्रा अंगावर आला असता तर माझ्या.
अहो काय झालं? अहो धरलेलीच आहे ना.
हाड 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 हाड.
अहो काय नाही करीत ती.
हो हो, केवढं मोठं कुत्रं आहे. अरे कुठनं आणलं?
कुत्रा नाही आहे ती, शेळी आहे.
शेळीचं आहे.
हा शेळी, तिचं नाव गौतमी आहे.
आईला कुत्र्याचं नाव शेळी ठेवते तोय, त्यात गौतमी. आईला कुत्री वाटतं.
अहो कुत्री नाही आहे ती, शेळी आहे शेळी.
अरे केवढी मोठी कुत्री आहे अंगावर.
काय नाही करीत, काय नाही, काय नाही, काय नाही करीत ती, काय नाही करत, नाही येत, नाही येत, नाही येत,
अंगावर नाही यायचा. हा हे असलं कुत्रं नको फिरू बाबा गावात.
नाही नाही.
हा जा तू घरी, सोड दिला, सोड सोड. काय कुठली कुत्रा आणतंय, काय आणतंय काय नाही.
आईला
ए हाड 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 आली अंगावर, हाड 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 हाड.
काय वहिनी तुम्ही खुशाली याडात काढ राव मला.
माझी गौतमी कुठे?
अहो काय याची गौतमी, काय याचं काय शेळी म्हणून कुत्रं माझ्या हातात देऊन टाकलं माहिती का तुम्ही?
अरे तुझं तोंड आहे का काय? इकडे तू, इकडे इकडे तू.
तोंड म्हणजे थांबा थांबा ऐकून घ्या दोन मिनिटं ऐका. लोकांना येता जाता चावले असते, तुम्हाला सांगतो आता नवीन कायदा आला एक.
अरे तू का डोक्यात लागला काय रे?
अहो काय याचं तुम्ही खोटं बोलू ना मॅम,
माझी गौतमी पाहिजे मला, शिस्ती सांगते तुला.
ते मला नाही माहिती, बाकी तुम्ही तुमचं बघा भाऊ.
मला माहिती मी तुला दिली ती, जर का तू नाही आणली परत बघ तुला आहे ना मी गावात तू तू मारेन तुला.
हो वहिनी अहो थांबा ना ऐका.
बस तू इथं, इथं बस, इथं बस. कुठं टाकली माझी गौतमी?
हा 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 ऐका, अहो मला नाही माहिती, ऐका दोन मिनिटं ऐका.
कुठं टाकली गौतमी? अरे शेळी होती माझ्या समोरून, तू नेली.
अहो
कुत्रा कसं काय म्हणतो? देऊ काय कानाखाली तुला?
अहो अहो थांबा ना, ती जर कोणाला
माझी गौतमी मला पाहिजे, जा पटकन घेऊन ये, पाय घेऊन ये लवकर लवकर.
आईला बरी उपाधी झाली बाई.
सहा हजार रुपये लय भारी पार्टी राव आपले.
लय भारी पार्टी.
कमल्या मोठं नियोजन करू.
मी तर आता ना दोन दिवस जेवणारच नाही भाई, एका दिवसात सगळं दाबून खाईन ना.
असं वाटलं मजा पाहिलंय सुजाता का टेन्शन मध्ये पण एवढी
काय तिला थर्टी फर्स्टचं टेन्शन असन, तिच्याकडे बी पैसे नसतील, मी यातले तिला देतो.
ए आईला म्हणजे एवढे कष्ट करून पैसे कमवले, तू तिला पैसे देणार होय?
अरे हरामाचा पैसा आहे हा, दान धर्म केला ना तर खाल्लेलं पचन तरी, जर नाही केलं तर सकाळी
ए
ए नाही दे भाऊ दे, थोडं फार का आहे ना त्याच्यातलं दे, उद्या नको जुलाब बिलाब लागेल, देऊन टाक भाऊ.
हा? ती पण चट मटण काहीतरी करल.
हाय दे
देऊ का?
काय आता
दे दे चायला मी.
आ, चल. सुजाता लय टेन्शन मध्ये दिसतीये, थर्टी फर्स्टचं टेन्शन ना. आता टेन्शन घ्यायचं नाही, मी आहे ना, मी असताना काय टेन्शन घ्यायचं. हे बघ तुला पैसे देतो, पार्टी कर पार्टी.
पार्टी कुठून आणले पैसे?
हा
आले येते आपल्याकडे काय कमी आहे का पैसे?
अरे या आपलीच आहे, आपलीच आहे, प्रेमाची शिळी ऐकली
गौतमी
प्रेमाची शेळी विकली गौतमी,
गौतमी.
गौतमी हा मग
त्याने कुठून आणली शेळी?
आम्हाला काय करायचंय, आम्हाला भेटली त्या गौतमीला आम्ही ऐकली.
मग कामाशी काम
तुम्हाला कुठे भेटली
काय नाही, तो प्रेम्या घेऊन चालला होता ना कुठंतरी, आम्ही आपलं म्हणलं काय कुठं कशाला.
ते काय? हा हा हा
नेऊन टाकले
आणि त्याने कस काय दिली तुम्हाला?
दिली नाही, आम्ही घेतली
मग कशी?
घेतली कष्ट करून घेतली.
कष्ट करून खूप.
कष्टाची वहिनी कसे असतात, दोन प्रकार आहेत,
हा
बघू तर पैसे इकडे मोजून देते.
एक श्रमिक एक बौद्धिक. बघा बघा मोजा.
हा एक
सहा हजार सहा
साध आहे का? अरे कसली गुबगुबीत होती गौतमी.
आहे ना
हा पैसेच दिले त्यांनी.
थर्टी फर्स्ट होईना आपला आता.
नालायकांनो, ती शेळी माझी होती.
हा
हा अरे तुम्हाला काय लाजा बीजा काय आहे का नाही?
होय का?
माझ्या माहेरून आणली होती बघ, माझ्या जीवा भावाची तुम्हाला मी सोडणार.
रडू नको, तुला दोन चार शेळ्या आणून देतो.
दोन सहा हजाराला मागितली मी, सहा हजाराला सुद्धा दिलती नाही.
खराब कर दान धर्म कर राग्या, कर दान धर्म कर, कर दान धर्म.
मला माझी शेळी पाहिजे.
राहिलं.